मित्रांनो, हा दिवस मावळतीला चाललेला आहे. किती छान वाटतं बघा. दिवस मावळतीला चाललेला आहे. दिवस मावळतीचा नजारा बघा, किती छान वाटतं. थंडगार अशी हवा सुटलेली आहे. अशी वाऱ्याची झुळूक मस्तपैकी अंगाला स्पर्श करून जाते. खूप छान वाटतं. आणि आता हा दिवस मावळ मावळायला लागलेला आहे बघा. पूर्ण टेकलेला आहे खाली, थोडासा बाकी आहे. पटापट असं मावळतो दिवस. एकदा दिवस कलला ना खाली की बस. बघा तुमच्यासमोर कॅमेऱ्यासमोर कसं चाललेलं आहे बघा, किती खाली गेलेलं आहे बघा. बघा संध्याचा मोसम आहे. आला बघा खाली, त्या फांदीच्या खाली आला. असा दिवस मावळतीला चाललेला आहे. तेव्हा हा दिवस मावळायचा नजारा आहे. संध्याची वेळ आहे. गेला बघा आत्ताच्या आत्ता दिवस भराभर किती खाली गेलाय बघा. एक लाईन गाण्याची आठवते. वो आसमां झुक रहा है ज़मीं पर, ये मिलन हमने देखा यहीं पर. पुढे तुम्ही म्हणा काय ते. चाललं बघा देव सूर्यनारायण आपले सूर्य अस्त झालेला आहे. पक्ष्यांचे किलबिलाट, किलबिलाट पक्ष्यांची. अक्षरशः सूर्यनारायण अर्धे राहिलेले आहेत. अर्धे अर्धा सूर्य अस्त झालेला आहे आणि अर्धा राहिलेला आहे. हळूहळू तोही चाललेला आहे. चला, संध्या झालेली आहे एकदम, अगदी थोडासा राहिलेला आहे बघा. असा सूर्य अस्त झालेला आहे आता. गेला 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 गेला. झाडाच्या आड किंचित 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 आहे. संध्या पूर्ण झालेली आहे. सूर्यनारायण ते गेलेले आहेत. चला, संध्याकाळचा नजारा.
आपली शुभ्रा इकडे एकटीच असते रात्री, बाकीची गुरं ना तिकडे असतात रानामध्ये आता, आणि घुंगरू पण इकडे असते शेडमध्ये, आणि आपली शुभ्रा इथे एकटीच असते. शुभ्राला सोडायचं म्हटलं की आमच्या अंगावर काटा येतो, एवढी उड्या मारते एवढी उड्या मारते का विचारूच नका, चारी पाय धरून उड्या मारते. आणि ती अशी पळते तिकडे. तिथे विहीर आहे ना, तर त्या विही विहिरीचा ती विहीर आहे ना एका साईडनेच बांधलेली, बाजूच्या बाजूच्या साईडने रिकामी आहे, म्हणून आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही जास्त सोडत नाही शुभ्राला. सहा चाळीसला सूर्यास्त झालेला आहे आज, सहा चाळीस. आपल्या मण्याची झोप बघा, आपला मण्या कसा झोपलाय बघा. वॉशरूमच्या इथे थंड असतं म्हणून इथे मण्या झोपलाय. झोपेत सुद्धा शेपटी हलवतो, नुसता आवाज आला ना ते बघा शेपटी बघा हलवतो, बघा हलवतो शेपटी, सावधान झोपलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा गावामध्ये, सुंदर अशा छोट्याशा गावामध्ये आणि माझ्या घरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण उन्हाळा कामाला <clears throat> सुरुवात केलेली आहे. आपले पापड तर झालेलेच आहेत, पापड अजून भरायचे बाकी आहेत, डबे स्वच्छ करायचे बाकी आहेत, तर मी तसेच डबे पापड तसेच ठेवलेले आहेत. तर आता आपण आज मी ज्वारी धुतली, वाळत घातली, आता ज्वारी आतापासून सुरुवात करायची आपल्याला, एक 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 स्टेप बाय स्टेप. तर कसे कसे करायचं, काय काय करायचं ह्याला विचारा. काय करायचं सांग आधी तू. इकडे बघ, इकडे बघ शेरू, समोर बघ. आ काय करायचं सांग आपल्या यूट्यूब फॅमिलीला. काय करायचं मित्रांनो, खायचं. आता भूक लागलेली आहे त्याला, त्याला भूक लागलेली आहे आता. बघा कसं शोधतोय तो अन्न कुठे. पहा, आपल्या उन्हाळा कामाला सुरुवात केलेली आहे मी. ज्वारी टाकली इकडे वाळायला. भयंकर ऊन आहे आणि आमच्याकडे आज सकाळपासूनच डिम लाईट आहे. आज लाईटच नाही आहे, पॉवर नाही आहे. तर डिम होती तर ती पण आत्ता गेली. कूलर होता चालू. आणि आपला आपला बघा कसा शेरू, बघा आपला शेरू काय करतोय. शेरू शेरू काय करतोय तू शेरू? असं वाटतं याला अजून काय शांत शांत आहे, हा जास्त बोलत नाहीये.
शांत शांत आहे, जास्त बोलत नाही आहे हा. का का रे? पण सू लागली की तिकडे दरवाजाकडे जातो लगेच, मग आपल्याला समजतेला सू लागली, बाहेर सोडते. फार ऊन आहे बाहेर. ब्रुणो पण इथे बसतो कूलर खाली. इथे मी असे हे कपडे आहेत ना, हे थोडे थंड करते आणि इथे टाकते ओले करून, मग ह्याच्यावर हे असे बसतात. आज माझा सोमवार आहे आणि आता मी हात धुते, <laughs> शेरूला घेतलं आहे. आता मला जरा खायचं आहे काहीतरी, हात धुते जरा मी. उपवास आहे आज सोमवार. कोणतरी आलंय बाहेर. आपल्या बेडरूममध्ये थंड असतं. आपला ब्रुणो बे बेडरूममध्ये जाऊन आराम करतो बघा. आता कोणतरी आलं म्हणून हा बाहेर गेला भुंकायला. का रे बाळा? बघा आतमध्ये <laughs> अंधार आहे पण थंड असतं. सकाळी धुते ना, ह्या घरामध्ये खूप थंड असतं. फॅन नसला तरी पण हे दोन्ही घरामध्ये थंड असतं. इथे जरा गरम होतं, किचनमध्ये पण थंड असतं. पावर जरी गेली ना तरी थंड वाटतं. सोमवार होता आज. सोमवाराला मी काय केलं, ते शेंगदाणे बारीक केले, भाजून चांगले मिक्सरवर घेतले फिरून, त्याच्यामध्ये साखर टाकायची. तुम्ही गूळही टाकू शकता पण मी साखर टाकते. आणि ते बारीक केले की मग त्याला दुधामध्ये मिक्स करते आणि खाल्लं मी. आपलं शेरू थंडगार झोपलेला आहे. आज सकाळपासून पावर नाही आहे. आज आमच्या जाऊबाईचे सांडगे तोडले आम्ही. काल एक एक जणीचे तोडले आणि आज एक जणीचे तोडले. आता आपल्याला तर काय मी अजून दळून नाही आणलं. उद्या आपल्या ज्वारीच्या पापड्या. आता वाळायला घातली ज्वारी, आता संध्याकाळी मी दळून आणते. दमच निघत नाही, एवढं घरामध्ये गरम होते, फारच गरम होते. काय माहिती कधी येते. तसा मॅसेज बघावं लागेल, आली का आली का नाही, पावर कधी येते कधी नाही, मॅसेजवर कळतं. मी शेरूला पण हवा घालते, ब्रुणोला पण घालते, पण तो येणार नाही आहे. हा बसला नाही त्याच्या जागेवर. हा असला की तो येत नाही आहे आणि काय कळत नाही ह्याला. हा काय आता हा एवढ्या परिस्थितीतनं उठला, एवढं ह्याचं दुखलं ह्याचं, तर हा व्यवस्थित पळत वगैरे नाही आहे. तेवढ्यापुरतं उठतो हळूहळू. असं आपण आवाज दिला की शेपटी वगैरे हलवतो. शेपटी एकदम त्याची लोळी पडलेली आहे, आता सरळ झाली जराशी.
उद्या आपल्या पापड्या, मग परत मी आता ज्वारीचं सडणार आहे. हे बा ज्वारीचंच गेलं मी सडून ठेवली, बाजरी सडावं म्हटलं. मी थोडेसे मुगाचे ते सांडगे करणार आहे. फक्त मुगाची डाळ रात्री पाण्यात घातली आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली, ओवा, जिरं, लसूण आणि मिरची टाकून दिला. मी सांडगे तोडणार आहे पण लाईटच नाही आहे मिक्सरमध्ये फिरवायला. तर ते फक्त तळून खाण्यासाठी सांडगे असतात. पाऊस वगैरे पडला ना आपल्याला कसं मूग भजी खाण्याची सवय आहे, मूग भजी, तसं ते मूग भजे असे कडक करून ठेवायचे उन्हामध्ये आणि पाऊस वगैरे पडला की लगेच सांडगे, ज्वारीच्या भातोड्या हे असं भाजून खायचं, छान लागतात ते. ते टाईमपास म्हणून करणार आहे. लाईटच नाही आता. लाईट जेव्हा येईन तेव्हा मी लगेच फिरून घेईन. अर्धाचा किलो डाळ आहे ते. झोप लागली बघा ह्याला, छान झोप लागली. ये इकडे ये, ये आपल्या फॅमिलीबरोबर बोल ना. कसा झालाय बघा, ठीक झालाय हा. सुरुवातीपासून जर तुम्ही पाहत असाल ना ह्याच्या व्हिडिओ बघा, दुर्गंधी सुटली होती, सगळ्यामध्ये जंतू होते, साफ केले, व्यवस्थित झाले आता. आता हा व्यवस्थित झाला. चांगला डॉगी कोणी पण घेईल हो पैसे देऊन. आपण कमीत कमी पंधरा हजाराला तर डॉगी येईल, तर हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याला एवढं घ्यायचा महागाचा डॉगी, त्याला चांगलं चांगलं खायला घाला, सांभाळा त्याला. मग ह्या डॉगींना कोण बघणार आहे? धट्टपुट्ट चांगलं दि वस्तू दिसले दिसण्या दिसण्यासाठी चांगले असेल तर कोणी पण घेतं. पण अशा साधारण अशा अपघात झालेल्यांना, ओ ओ अरे असं काहीतरी अपघात झालेला असेल यांना, यांना असं कुठेतरी हे मरायला लागले असेल, यांना उपचार करावा, यांना कोणीतरी सांभाळून बघा, हे पण फार जीव लावतील तुम्हाला. आम्ही तो ब्रुणो पण आपला तसंच आणलं, ह्याच्यासारखंच आणलेला आहे. तर ब्रुणो किती छान झाला आहे. हा पण मोठा मोठा झाला ना छान वाटेल, हा तब्येत भरून येईल. आता याची थोडीशी कंबर वगैरे दिसते, आधी तर याची कंबरच दिसत नव्हती काहीच त्याला, असं इथे एकदम हे एवढं छोटंच होतं असं. आता बघ ना, ह्याला कळतं लगेच, आपण हे म्हटलं की येतं. ह्याला हा ह्याला किती छान वाटत असेल ना अशा ठिकाणी आणलेलं. काय म्हणतो तू? आम्ही ह्याचं नाव शेरू ठेवले. शेरू तू काय म्हणतो सांग, काय म्हणतो तू, बोल बोल. एवढं ऊन लागतं, एवढं ऊन लागतं. आज पण खूप लवकर उठले होते. आता उद्या तर ज्वारीच्या पापड्या आहेत, उद्या पण मला फार लवकर उठावं लागेल. हे असं उन्हाचं काही ठेवायचंच नाही. आपल्या आठ वाजता तर ते घालून झाल्या पाहिजेत पापड्या, मग बाकीचे कामं करायची सावकाश सावकाश घरामध्ये. कोंबड्याला राखण द्यावं लागते. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, असं घाण ना कोणी. याला मी ब्रश वगैरे करते बोटाने, याला चोळते, याला ह्याचा साबण आहे आंघोळीचा, पुन्हा पाण्यामध्ये डेटॉल लिक्विड टाकून आंघोळ घालते. आणि ह्याला हात लावला की सारखा हात धुवावा लागतो.
कुठे कुठे हवा घ्यायचं, कुठे हवा घ्यायचं, कुठे हवा घ्यायचं, हवा घ्यायचं कुठे? असा ब्रुणो झोपतो ना, लाईट गेली ना, मला ब्रुणोला पण अशी हवा घालावी लागते, याला पण अशी हवा घालावी लागते. काय करणार हो? आमचे हे बाळ आहेत, आमचे हे छोटे छोटे बाळ आहेत आमचे. का रे ब्रुणो, ब्रुणो लगेच तो आतमधून वगैरे, आपण ह्याला म्हणतो ना ब्रुणो, तो असा बघतो पण येत नाही. आणि आपण याला खाली ठेवलं ना ह्याला, आणि मग त्याला आवाज दिला ना मग येईल तो. पण तो ब्रुणो माझ्याकडे येतच नाही आहे. कारण काय माहिती आहे का, ह्याला मी आणले ना, ब्रुणो माझ्यावर नाराज आहे, फार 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 नाराज आहे. ब्रुणो मला सोडून कधीच राहत नाही आहे. ब्रुणो आता मी घरात, मी बेडवर झोपते, हे बाहेर गाई वगैरे असतात ना आता रानामध्ये, खाट बाहेर असते, बाहेर झोपतात. मग मी एकटीच बेडरूममध्ये असले ना का हा ब्रुणो माझ्याकडशिवाय हलत नाही आहे, पण आता माझ्याकडे येतच नाही आहे. ब्रुणो पण बाहेर असतो आणि मी आवाज दिल्यावर ब्रुणो येत नाही आहे, त्यांनी आवाज दिला की लगेच येतो. एवढा ब्रुणो माझ्यावरती नाराज आहे, काय करावा सांगा तुम्ही. <laughs> याला आणलं म्हणून मी आणि ताई आम्ही दोघी आलो, हा माझ्या हातात होता. नाही नाही मी आणि आमचा शुभम आम्ही दोघे आलो मुंबईवरून ह्याला घेऊन. तर हा माझ्या हातात होता, शुभमच्या हातात नव्हता. त्याच्याकडे गेला एकदम मस्त मजेने शेपटी हलत वगैरे, ते त्याला त्याच्याकडे खूप फार राहिलं, माझ्याकडे बघितलं पण नाही ब्रुणोने. नाही तर ब्रुणो माझ्या डोक्यापेक्षा उंच उड्या मारतो, मला बघितलं की असं डोक्यापेक्षा उंच उड्या मारतो. जसा हा आला ना तसा ब्रुणो माझ्यापासून लांब गेला. तुझ्यामुळे तुझ्यामुळे कळत नाही हो अजून याला. तसं ह्याला ह्याची ह्याला पण तो जीव लावतो असं नाही, ह्याला भुंकत वगैरे नाही आहे. ब्रुणो जर काय खायला लागला ना आणि हा जर गेला ना त्याच्या खाण्याकडे, तो लगे लगेच असं गुरवतो त्याला, हो करतो असा <laughs> कसं करतो काय माहिती. आणि इकडे हा चालत चालत आपल्या इकडे फणसाच्या झाडाकडे हा गेलेला मागे चालत चालत तिकडे गेला आणि त्यांच्या कुत्र्याने पाहिलं मागे, त्यांचे दोन कुत्रे आहेत ना, ते याला बघितलं, मध्ये तिथून भुंकायला लागले. लगेच ब्रुणो धावत आला, धावत आला लगेच त्यांच्यावर भुंकायला. <laughs> ते ब्रुणो लगेच बॉर्डर पार करून त्यांच्या अंगावर तिकडे. असा ब्रुणो आहे. ब्रुणो काळजी घेतो, असं नाही की हळूहळू त्या दोघांची मैत्री होईल आणि मग काय वाटणार नाही दोघांची मैत्री झाल्यावर. आता मैत्री नाही आहे म्हणून, मैत्री नाही आहे म्हणून, पण लवकरच हे दोघांची मैत्री होईल. आणि आम्ही मागे रॉक्सीला पण, आमची रॉक्सी होती ना तेव्हा ती फार आजारी पडली, डॉक्टर वगैरे आम्ही बोलवले, सलाईन लावलं, तिला आम्ही एकदम ठणठणीत बरं केलं. पण जेव्हा ती आजारी होती ना, ब्रुणो तिच्याकडे ढुंकूनसुद्धा पाहत नव्हता. तिला पाणी दिलं ना, ब्रुणो सरळ निघून जायचा तिकडे. ती फक्त ब्रुणोच्या भांड्याकडे आली, खायला दोघांनी दिलं, फक्त ब्रुणोच्या भांड्याकडे आली ना तर ब्रुणो लगेच पळून जायचा, खान खायचं सोडून पळून जायचा, तिला शिवूनच घेत नव्हता ब्रुणो. आमचं ब्रुणो फार विचित्र आहे. कुठे जायचं तुला, कुठे जायचं, काय सांगते तू, कुठे जातो?
काय बोलतो? बोल बोल आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोल. हाय हाय मित्रांनो. तर मित्रांनो काळजी घ्या तुम्ही आणि आपण पुन्हा भेटूया असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मस्त खा. बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बोल बाय बाय, बोल बाय बाय, बोल बाय बाय.